कसं आहे? आयताकृती, चौकोन नाही, आयताकृती. पलीकडे पण आहे ना एक. बरं, पलीकडच्या मध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? बरं, तिथं पाणी आहे आणि इथं नाही. अजून अजून काय? तिथं इथं बाक आहे, तिथं बाक नाही, बरोबर का नाही? हा, मग आता ही लेणी बस. ही लेणी काय होती? सगळ्यात पहिली लेणी म्हणतो आपण. कशासाठी ही पहिली लेणी? गावात आलं की सगळं इथंच यायचं, बरोबर का नाही? मग ही लेणीला, या लेणीला काय म्हणायचं? दोन शब्द आहेत त्याला. एक काय म्हणायचं? उपठानशाला. काय म्हणायचं? उपठानशाला. आणि दुसरं भोजन मंडप. आता भोजन म्हणल्यावरती आपल्याला कळलंच कशासाठी होती. कशासाठी होती? जेवायला जागा होती. म्हणजे या बेंचवरती बसून ते काय करायचे? जेवण करायचे. मी सांगतो, उपठानशाला म्हणजे काय? रेस्ट रूम. आपण ज्याला म्हणू की गेस्ट रूम म्हणू का आपण. म्हणजे आपल्या घरात समजा पाहुणे आले तर त्यांच्यासाठी आपण काय करतो? एक खोली स्पेशल त्यांच्यासाठी तयार करतो, करतो ना झोपायला त्यांना. तशीच ही काय होती, इथं जी पाहुणे येत होते, इतर कुठून बाहेरून येत होते किंवा दुसरीकडून येत होते, ते दुसरीकडून येणाऱ्या पाहुण्यांना काय होते, ही राहण्यासाठीची खोली होती. बरोबर, नुसतंच राहत होते का इथं? तर नाही. तर त्यांचे जे काही आता आपण पहिलं बघितलं की ही लेणी कशी आहे, व्यापारी मार्गावरती. म्हणजे 2000 2500 वर्षापूर्वी आहे ना, आपला भारताचा व्यापार कुठल्या देशांबरोबर होत होता माहिती आहे का तुम्हाला? रोम बरोबर होत होता. रोम, ग्रीक, तिकडं लांब लांब आपण जे लंडन बिंडन म्हणतो ना, तिथल्या लोकांबरोबर आपला व्यापार व्हायचा. म्हणजे भारतातून काय करायच्या, भारतात ते यायचे, आपल्या इथनं कपडे, हिरे, सोनं किंवा तसले दागिने, छान छान गोष्टी, अजून म्हटलं तर आपण मसाल्याचे पदार्थ, असे सगळे काय करायचे, ते घेऊन तिकडे जायचे. मग ती लोक आल्यानंतर त्यांना राहायला जागा कुठे? हा, तर काय व्हायचे, काही जी लोक होती की जी बौद्ध धर्माला मानणारी होती, ती काय करायचे, इथे येऊन राहायचे. पण काही मंदिरांमध्ये आपण ज्याला म्हणतो ना की भक्त, हा मठ, हा मठ असतो जिथं राहायला जागा असते. तसंच थोडक्यात हे काय आहे, राहण्यासाठी जागा. बरं, फक्त राहण्यासाठी नाही, तर ह्याला काय म्हणायचं, मल्टीपर्पज हॉल होता. म्हणजे फक्त राहायला नव्हतं, फक्त जेवायला पण नव्हतं, फक्त सामान ठेवायला पण नव्हतं, तर जे बौद्धांमध्ये जे काही कार्यक्रम असतात, रिच्युअल्स असतात, तर ते करण्यासाठी म्हणून हा एक आपण मल्टीपर्पज हॉल. म्हणजे आता पण नाही का आपल्या एकाच हॉलमध्ये वाढदिवस पण साजरे होतात, लग्न पण होतात, बारसं पण होतं, सगळंच होतं ना. तसंच इथं राहत पण होते, काही कार्यक्रम पण होत होते. पण ही खोली फक्त कशासाठी होती? जे एक दिवसासाठी राहायला आले तिथं त्यांच्यासाठी होती. म्हणजे कायमच्या राहणारी जी लोक होती त्यांच्यासाठी होती काही नाही. तर शेजारी पाण्याची टाकी दिसली तुम्हाला? आत असं खड्डा केलेला आहे तो, त्याच्या आतमधलं पाणी, म्हणजे ते पाणी कशासाठी वापरायचे? ते प्यायला किंवा जेवतानासाठीचं पाणी ते वापरायचे. ओके, समजलं? काय प्रश्न? हा, पटपट विचारायचं, निघायचं. हा, हे फ्लोअर नंतर बनवलेलं आहे, हे सिमेंटचं बनवलेलं आहे. अजून झालं? चला, आपण आता लगेच शेजारी जाऊ.